नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पलावा मधील झोमॅटो कंपनीतील डिलिव्हरी बॉईजने सोमवारी अचानक काम बंद आंदोलन सुरू केल्याने अन्न वितरण सेवेत मोठा अडथळा निर्माण झाला. ग्राहकांनी केलेली ऑनलाईन ऑर्डर वेळेत न मिळाल्याने अनेक ठिकाणी असंतोष व्यक्त झाला. डिलिव्हरी पार्टनरच्या म्हणण्यानुसार,
कंपनीने अलीकडेच केलेल्या पेमेंट स्ट्रक्चरमधील बदलामुळे त्यांच्या कमाईत मोठी घट झाली आहे. पूर्वीपेक्षा डिलिव्हरी चार्जेस व बोनस कमी झाल्यामुळे रोजंदारीवर परिणाम होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. तसेच डिलिव्हरी करताना ॲक्सिडेंट झाल्यावर कंपनीकडून त्यांना कुठलाही इन्शुरन्स मिळत नाही. त्यांच्या या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिला आहे. डिलिव्हरी बॉईजनी या संदर्भात माजी आमदार राजू पाटील यांची भेट घेतली आणि आपली समस्या मांडली. यावेळी स्विगी डिलिव्हरी बॉयने प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले, आम्ही अनेक दिवसांपासून स्ट्राईक करायचं ठरवत होतो. काहीतरी होईल, काहीतरी मार्ग निघेल असे आम्हाला वाटत होते. कंपनीकडून काहीतरी फायदा मिळेल. आम्ही आमच्या TL मॅनेजरला सर्व गोष्टी बोललो. त्यांना आम्ही स्क्रीनशॉट पाठवले. सगळ्या गोष्टी त्यांना सांगत होतो. आमचे प्रॉब्लेम मांडत होतो. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. पण त्यांचा कोणताही प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. आम्ही कंपनीला काही बोललो तर ते आमचे ID director terminate करतात. आमची अर्निंगही कमी झालेली आहे. ती अर्निंग वाढली पाहिजे. किलोमीटरचे पैसे आधी 35 ते 40 रुपये द्यायचे, पण आता डायरेक्ट 25 रुपये एवढेच देत आहे. आम्ही 7-7 किलोमीटर जातो तर आम्हाला 30 ते 35 रुपये देतात. 7 किलोमीटर जाणे, 7 किलोमीटर येणे, आम्हाला त्यामध्ये काही फायदा होत नाही. म्हणून आम्ही या सर्व गोष्टी राजूदादांजवळ मांडलेल्या आहेत. दादांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे, म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आमच्या प्रमुख समस्या सुटल्या पाहिजे. आम्हाला अर्निंग वाढले पाहिजे. आमचे इन्सेंटिव्ह वाढले पाहिजे. ॲक्सिडेंट इन्शुरन्स आम्हाला मिळत नाही, तो पण मिळाला पाहिजे. आता जोपर्यंत आमचे मुद्दे सुटले जात नाही, आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही कुणीही पलावामध्ये कुठलाही रायडर ऑर्डर मारणार नाही. आणि बाहेरून येणाऱ्या रायडर्सलाही आमची विनंती आहे, येथे कुणीही ऑर्डर मारायला येऊ नका. येथे आम्हाला खूप समस्या आहे. अशा प्रकारे पलावामधील झोमॅटो कंपनीतील डिलिव्हरी बॉईजने आपल्या मागण्या मांडत काम बंद आंदोलन पुकारले आहे.
खरं तर बऱ्याच दिवसापासून त्यांच्या विविध मागण्यांसाठी ते त्यांच्या स्तरावरती ते चर्चा करत होते, परंतु मॅनेजमेंटने कुठलीही दखल न घेतल्यामुळं त्यांनी काल सन्माननीय नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील यांना एक निवेदन सादर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या बऱ्याचशा मागण्यांचा उल्लेख केला. त्या मागण्यांच्या अनुषंगाने सन्माननीय राजूदादा पाटील यांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्या सूचना केल्या, त्या सूचनाच्या अनुषंगाने आपण त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या पाठिंबाच्या अनुषंगाने मगाशी आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या त्या संप बंदमध्ये सहभागी झालो होतो. त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा सुरू आहे. त्यांचे काही लोक आहेत, ते चर्चेसाठी या ठिकाणी येत आहेत.
त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्या संबंधित काही गोष्टी आहेत, त्यांच्या मागण्या आहेत, त्याच्यावरती कसा तोडगा निघतो, काय निघतो, त्याच्यावरती या पुढच्या आंदोलनाची किंवा पुढच्या बंदची दिशा राहणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.